घरात सुखशांती लाभण्यासाठी, पैशाची बरकत होण्यासाठी, उद्योगधंद्यात वाढ होण्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील विशिष्ट मार्गांना प्रगती करण्यासाठी नवीनच उद्योगधंदा टाकला आहे, परंतु तो कुठं उपयोग बरकत होत नाही आहे. जुना उद्योगधंदा आहे तो बसलेला आहे. काही गोष्टी बऱ्याचशाच वाईट मार्गात गेलेले आहेत. मुलं वाईट व्यसनात आहेत, नवरा म्हणा, धीर म्हणा, भाऊ म्हणा वाईट मार्गात लागलेला आहे, वाईट बाहेरच्या नादाला आहेत. बरेचसे प्रश्न आहेत. A to Z प्रश्नावर एक उपाय मी जो काही आज उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तो तुम्ही करा. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठं न स्किप करता संपूर्ण पहा. व्हिडिओची सुरुवात पण खूप छान आहे. अतिशय 10 मिनिटाचा कालावधी, परंतु तुमच्या 10 वर्षात तुम्हाला प्रॉफिट मिळेल इतकी त्याची शांतता लाभणार आहे. तुम्ही तो उपाय कसा, कोणत्या दिवसापासून करायचा, काय करायचा, कशा पद्धतीने करायचा आहे माहिती सकट कृत्यासकट सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ कराल अशी आशा बाळगते, सॉरी सेवा कराल अशी आशा बाळगते. अत्यंत गुणकारी तोडगा आहे. अगदी मी स्टॅम्प पेपरवर लिहून देते, 1000% खात्रीने सांगते. हा उपाय जो जो करेल त्याच्या घरातील जेवढे जेवढे सांगितले तेवढे प्रश्न मिटतील. अदरवाईज तुम्ही एक्स्ट्रा करत राहाल तर तुमच्या घरात प्रश्नच राहणार नाही. ह्या गोष्टी इतक्या इतक्या प्रज्वलित आहेत, कारण ही सेवा स्वयंसिद्ध प्रत्येक देवीची एकत्रित केलेली सेवा असते. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, कुलदेवीची सेवा कराल तरच घरात टिकाल. कुठल्याही देवाची सेवा करण्यापेक्षा अगदी स्वामी समर्थ महाराज सुद्धा सांगतात, माझी सेवा कमी करा पण कुलदेवतांची सेवा करा. जिथे कुलदेवतांची सेवा केली जात नाही त्या घराला कसलाही बरकत होत नाही, त्या घरात नेहमी शापितच घर राहतं. मग हे तुम्ही दृष्टिकोन बदलण्यासाठी मी जसाच व्हिडिओ सांगितले तसे कराल अशा आशा बाळगते. व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की सेवा काय करायची, कशा पद्धतीने करायची आणि छोटासा दिवा पण मोठं प्रज्वलित काम करून जाणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचे स्वामी परिवारमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. काही काळात आपले व्हिडिओ पडले नाही आहेत, तब्येत ठीक नव्हती, त्यात अधिक काहीतरी कारण असो, मेन मुद्दा काय सेवेचा. तर आता ही इथून पुढच्या सेवा कधी तुमच्या चुकल्या जाणार नाही याची मी निश्चितच काळजी घेईन. बघा, अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत लाभदायक तोडगा म्हणा, उपाय म्हणा, सेवा म्हणा, अतिशय प्रज्वलित प्रतिष्ठित ही सेवा आहे. या सेवेला कोणीही चुकवू नका. खूप लाभदायक सेवा आहे, विना खर्चाची, विना वेळाची, मोजक्याच वेळात केली जाणारी ही सेवा. परंतु ह्या सेवेने काय फायदे होणार आहेत? घरातील नकारात्मकता दूर होणार आहे, धनधान्याची भरभराट होणार आहे, पैशाची बरकत होणार आहे, मुलांच्या लग्नाचा प्रश्न सुटला जाणार आहे. मग ही गोष्ट काय आहे, हा तोडगा काय आहे, ह्याची जाणून घ्यायची उत्सुकता लागली असेल, यासाठी वेळ जास्त घेत नाही, पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे सेवेबाबतीत काहीही प्रश्न असो बिनधास्त विचारा.
असो, आता जास्त वेळ खरं डबल म्हणते घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. तुमच्या घरात मातीची प्लेट असेल, जर अशा पद्धतीने मातीची प्लेट नसेल, आता प्रत्येकाकडे असतेच, कुंभारवाड्यात मिळून जाते, तरीही सांगते, जर तुम्हाला मातीची प्लेट मिळत नसेल तर तामण आपल्याकडे असतंच. त्यामुळे असं कुणाकडे घर नाहीये की तिथं तामण नाहीये. जर आता मातीची प्लेट असणार आणि काय करायचं आणि तामणाची प्लेट असणार आणि काय करायचं, तर मातीची प्लेट असणार नाही तोच नियम आहे आणि तामण प्लेट असणार नाही तोच नियम आहे. ही स्वच्छ मी आधीच धुवून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, खूप स्वच्छ स्वच्छमध्ये धुवून घेतलेली आहे. ह्याला काय करायचं, कोरडी हळद घ्यायची, कोरडी, आणि ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र चोळ लावत म्हणायचा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय. ही मी हळद ओली केलेली नाहीये, ही हळद कोरडी आहे, ओली केलेली नाहीये. तर कोरडी हळदच आपल्याला तामण असो किंवा मातीची प्लेट असो, ह्याला संपूर्ण फक्त लेपन द्यायचे कोरड्या हळदीनं. आणि लेपन देताना ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा ओम श्री ह्रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री विष्णू प्रियाय नमः. बघा कोणता मंत्र तुम्हाला सोपा वाटेल तो म्हणा, मी मात्र ह्याच म्हणते, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कमीत कमी 11 वेळा तरी झाला असेल असा आपले मनाशी ठाम करायचं की 11 वेळा हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर ह्या प्लेट खाली बसायला छोटासा पाट घ्यायचा. तुमच्या घरी छोटासा नसेल, मोठा असला तरी काही हरकत नाहीये. तो घ्यायचा, तो असा याच्यावर ठेवून द्यायचा. पहा असा मी नंतर बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला ते दाखवणारच आहे. हे अशावर ही प्लेट ठेवून द्यायची. आता ही प्लेट ठेवल्यानंतर आपण काय करायचं, ती देवी आपण तिला देवीचं रूप दिले म्हणून तिला हळदी कुंकू लावून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि तसेच हळदी कुंकू आपल्या कपाळीही लावायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बघा देवीचं आवडतं लाल फूल घ्यायचं, ते तिला व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने ते दाखवणारच आहे. त्यानंतर घाट, नाद महत्वाचा असतो. आपण कुठली सेवा करतोय किंवा काही सेवा घरात पाहिजे प्रज्वलित करायची म्हणून नाद महत्वाचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी ही सेवा कधी करायची, कशासाठी करायची हेही सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. नाद चांगला झाला पाहिजे घाटचा आपला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बघा मी आरती नंतर ओवाळणार आहे, आरती ओवाळली गेलेली नाहीये. तुम्हाला मी असं आता माझा चेहरा आता तुम्ही बाहेर बॅक दिशेला दाखवलं. मी हिला फक्त फुल वाहिले, हळदी कुंकू वाहिलं, नाद स्वरूपात केलं, आरती ओवाळलेले नाहीये. ह्याला पण कारण आहे. तर बघा त्याच्यानंतर आपण काय करायचंय, आपल्या घरी भीमसेन कापूर कायम असावा. मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, भीमसेन कापराची एक वडी घ्यायची किंवा 2 वडी घ्यायची. ती तुमच्या घरी पंचारती असेल किंवा मग छोटीशी वाटी असेल त्या वाटीमध्ये लावून द्यायचं.
तुमचा मंत्र चालूच असू द्या, आपला व्हिडिओ आहे मला माहिती सांगायच्यासाठी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मी जून 10 ते 15 मिनिटात हा कालावधी असतो, पण खूप काही देऊन जाणार आहे तुम्हाला. ही सेवा केल्यानंतर अनुभव येईल. ह्या आरतीनंतर चालू केला बघा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. धूपम दर्शयामि, धूपम दर्शयामि, धूपम दर्शयामि, दीपम अगर्पयामि, दीपम अगर्पयामि, दीपम अगर्पयामि. हे झाले, साईडला ठेवून द्यायचं. पहा, त्याच्यानंतर आपण धूपची धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी अशा पद्धतीने आपण लावून एका साईडला ठेवून द्यायचं. आता मेन मुद्द्यावर यायचं. हे पूजन झालं की 4 अक्षदा आपण इथे सोडायचे, कारण देवीला अक्षदा म्हणजे देवीचं प्राणप्रिय हे वस्तू, ही वस्तू म्हणा, तिची आवडती गोष्ट आहे. त्याच्यानंतर मीठ घ्यायचं, अखंड समुद्रातलं मीठ असतं ते मीठ घ्यायचं. आता हल्ली कोण वापरत नाही, आणा आणि अशा मोठी स्वरूपात त्या प्लेटमध्ये व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आणि हे आपलं फुल इथं वाहून दिलेलं तसंच ठेवायचं. झालं. त्याच्या आता सगळ्यात मेन मुद्दा, आपल्याला हळदीतला दीप प्रज्वलित करायचं, तर त्यासाठी गोमूत्र दीपला लावून घ्यायचं. सगळं गोमूत्र घेतलं अशा पद्धतीने आणि मग आपल्या कोरड्या हळदीमध्ये सुद्धा गोमूत्र शिंपडायचं घ्यायचं ह्याच्यात, जसे करून आपला दीप पूर्ण पिवळा झाला पाहिजे. गोमूत्र आणि हळद ह्याच्यात दुसरं काही मिक्स नाहीये. अशा पद्धतीने सगळा दीप हळदीनं पिवळा करायचा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 बघा, मी संपूर्ण पिवळा केला. जेवढा करता येईल ना तेवढा करा. हे फक्त दाखवायचं आहे, कारण सेवा आपल्याला गणपती बाप्पांच्या आदल्या दिवसापासून ते गणपती बाप्पा विसर्जित होतात अनंत चतुर्थीपर्यंत करायचं आहे. मी शेवटी सांगणार आहे असं सांगितलं, पण आता माझ्या तोंडात आलं म्हणून डायरेक्ट सांगून दिलं की हे बाप्पा यायच्या आदल्या दिवसापासून करायचे. आपल्याला हरतालिकेचा उपवास असतो, त्या दिवसापासून ही मिठातील दिवा लावायचा आहे, हळदीत प्रज्वलित महालक्ष्मीची सेवा करायची आहे. झालं. हे लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा हिला हळदी कुंकू लावायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तेच हळदी कुंकू आपण आपल्या कपाळी लावून घ्यायचं. श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हिलाही अक्षदा व्हायच्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हिलाही नाद करायचा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पहा, धूप व्हिडिओ मोठा होईल पण अत्यंत लाभदायक सेवेचा आहे. धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी. ही सेवा तुम्हाला सांगते म्हणून जास्त वेळ लागतोय, तुम्ही करताना फक्त मेजून 10 मिनिटं. छोटंसं नारळाचं प्रतीक, एक खोबरं म्हणून तुकडा म्हणून आपण तिला व्हायचा. बघा, छोटंसंच घ्यायचं, नारळ व्हायचा नाही आहे, खोबऱ्याचा तुकडा व्हायचा, विसरायचं नाही. ज्या गोष्टी आहेत त्या बारकाईने लक्ष ठेवायच्या. श्रीफळ लक्ष्मीला लागणारं फळ असतं, मग त्या जागी तुम्ही खोबरं व्हायला तरी चालेल, इथे नारळ बसणार नाहीये. इथे आपल्याला गणपती बाप्पा जाईपर्यंत सेवा करायची आहे. जागा आधीच बाप्पांच्या डेकोरेशनना आपले माखलेले असते, आपले घर छोटं असल्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो, म्हणून छोटाशाच तोडगा करायचा. त्यानंतर दीप लावायचा, तुपाचाच दीप लावायचा मातेला. बघा, हे मी घेतलं. आता ह्याच्यात भरपूर तूप ओतायचं, गाईचं तूप आणून ठेवायचं, पण आता आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी पुष्कळ आहे एवढं. हे हरतालिकापासून करायचं आहे. दक्षिण साईडलाच ठेवायचं, दक्षिण साईडलाच तोंड करायचं. बघा, दक्षिण साईडला दिवा ठेवायचा, दक्षिण साईडलाच तोंड करायचं आणि दीप प्रज्वलित करायचं. दीप प्रज्वलित करताना आपल्या मनाची शांतता, खूप शांत मन झालं पाहिजे, मनात चलबिचल नाही झालं पाहिजे. आपला विश्वास आपल्या सेवेवर पाहिजे, बाकी काही नाही. कोणी काही म्हणो, सेवा महत्त्वाची आणि सेवेतून मिळणारे फळ महत्त्वाचे. तर बघा, दीप प्रज्वलित झाल्यानंतर आपण परत दीपला ओवाळायचं. दीपम दर्शयामी, दीपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. 3 वेळा दीपम दर्शयामी म्हटल्यानंतर आपली जी काही इच्छा असेल ते मातेला मागायची. आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन जाऊ दे, माझ्या मुलांच्या शांतता लाभू दे, आरोग्यात शिक्षणात प्रगती होऊ दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे, माझ्या नवऱ्याच्या नोकरीत बरकत येऊ दे, माझा उद्योग व्यवसायात वाढ होऊ दे, माझ्या घरातील जी वाईट परिस्थिती आल्या तिचा नाश कर, माझ्या नवऱ्याला भरभराट येऊ दे, बरकत येऊ दे, माझं आयुष्य माझ्या नवऱ्याला लागू दे, माझा संसार दीर्घकाळ टिकू दे, मला आयुष्यभरासाठी सौभाग्याचं लेणं दे. आई भगवद्गीते, आई माते, आई लक्ष्मी माते, आपली कुलदेवी जर तुळजा माता असेल तर आई तुळजा देवी माझ्या घरी वास्तव्याला ये, माझ्या हातून छोटी मोठी काही सेवा होते ती मान्य कर. आणि उद्यापासून माझ्या घरात गणपती बाप्पा येणार आहेत तर माझ्या घरातील दुःख नष्ट करू दे, सुख घेऊन येऊ दे, दुःख घेऊन जाऊ दे आणि कायम माझं घर सुखकारी राहू दे. हे तुम्ही हरतालिका देवींना विनंती करणार आहात. नमस्कार सगळ्यांना पाया पडायला लावायचं, खिरीचा नैवेद्य दाखवायचा. बघा, ह्यात तुम्ही तूप ओतल्यानंतर थोडंसं गुलाबजल ओतायचं, लक्ष्मीप्रिय असतं, गुलाबाचा वास असतो, किंवा या बाजूच्या मिठामध्ये ओतलं तरी चालतं. हे मीठ काय आपल्याला परत वापरायचं नाही आहे, हे 8 दिवस झाल्यानंतर वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. आपल्या घरी गुलाबाचं फुल नसतं, गुलाबाचं रोज तुम्ही ते थेंब थेंब सोडणार आहात.
ह्या पद्धतीने झाल्यानंतर सेवा झाली, ओवळून झालं, सगळं झालं, नाद करून झाला. बघा, दीप दीप धुपानं सुद्धा ओवळून झालं. छोटंसं खोबरं ठेवायचं. हे सगळं तुम्ही गणपती बाप्पांच्या बरोबर विसर्जित करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, ह्या सेवेने काय होणार आहे, कधीपासून चालू करायची सेवेला, कुठलं पुस्तक वाचायचं आहे का, तर बिलकुल नाही आहे. दीपला फक्त दीपची आरती म्हणजे काय म्हणायचं, ओम दीपस्य नमो नमः, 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 ओम दीपस्य नमो नमः. अशा पद्धतीने तुम्ही हे दीप प्रज्वलित आहे तोपर्यंत तो मंत्र म्हणायचा, ओम दीपस्य नमो नमः. हा मी मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये देईन, इथेही देईन, तुम्ही नीट वाचा. जोपर्यंत तुमचे हा दीप प्रज्वलित आहे तोपर्यंत तो मंत्र म्हणायचा. ह्याच्यानंतर तुम्ही आपली देवीची आरती म्हणायची. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. आरती पूर्ण करत बसलं तर खूप व्हिडिओ मोठा होईल. मेन सेवे मेन मुद्दे म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल की आता ह्या सेवा कशा करायच्या. तुम्हाला मी पहा, अशा स्वरूपात मिठातील हळदीचं लेपन दिलेला दिवा हरतालिकेपासून ते गणपती बाप्पांचे विसर्जन करेपर्यंत दक्षिण दिशेला तोंड करूनच लावायचा आहे. ह्याला कुठला ग्रंथ वाचायचा नाही. सॉरी, आणि एक महत्त्वाचं राहून गेलं, ह्याच्या आजूबाजूची छोटीशी रांगोळी काढायची, मग फूल पानवेल काहीही करा, महत्त्वाचं ते एक राहिलं. रांगोळी एक लक्ष्मीचं प्रतीक असतं, एवढं करा. आता तुम्ही बघितलं असेल आपण केलेला दीप प्रज्वलित कसा पद्धतीने दिसतोय, किती सुंदर दिसतोय बघा. हा खूप वेळ चालतो, 2 तास चालतो. ह्याच्यात मी आता तूप ओतलेलं नाही, तुपात भिजून तुम्हाला दाखवण्यासाठी वात केलेली होती. तुमच्या लक्षात येईल, सेवा खूप महत्त्वाची आणि खूप गरजेची आहे. तर हरतालिकेचा उपवास नुसता हरतालिका मांडून चालत नाहीये किंवा हरतालिकेचं पुस्तक वाचून चालत नाहीये. पार्वती देवीबरोबर सरस्वती माता, आई लक्ष्मी माता, भगवद्गीता ह्यांचा सुद्धा सेवा करावी लागते तेव्हा त्या प्रत्येक देवीचा आशीर्वाद मिळतो, कोण नाहीये. तर हा तुम्ही मिठाचा दिवा करून सेवेचा अनुभव मला सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे तुम्ही हरतालिकेपासून गणपती बाप्पा विसर्जित होईपर्यंत सेवा करणार आहेत. ह्याच पद्धतीने जर शुक्रवारी केली, तुम्ही जर अमावस्याला केलं तरी तुमच्या घरातील वाईट शक्तीचा नाश होणार आहे. घरात पॉझिटिव्हिटी, घरात सगळ्यांच्यातली बदलता दिसून येईल. जिथे तुमचा उद्योग व्यवसाय असेल त्यात बरकत दिसेल, तुमच्या मिस्टरांच्या पगारात वाढ होईल, मुलांच्या आरोग्यात, मुलांच्या शिक्षणामध्ये वाढ होईल, शेतकरी असाल शेताचं उत्पन्न भरभराट होईल. तुम्हाला लक्षात येईल तुमच्या उद्योगधंद्यापासून ते घरातल्या गोष्टीपर्यंत कशी बरकत होते. मिठाचा दिवा नुसता मिठाचा नाहीये, तर तो देवीचा प्रज्वलित करण्यासाठी अत्यंत अति उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा तुम्हाला साऊथ इंडियन साईडला दिसेल. तिकडे कुणालाही कशाची कमतरता नसते बघा. खूप खूप श्रीमंत लोक असतात, कारण ती लोक अशा पद्धतीनं सेवा करतात. सेवा कुणी बाटलेली नाहीये की ती उत्तर प्रदेशची असो, महाराष्ट्राची असो, MPचे असो किंवा पूर्ण दिल्लीचे असो, हे महत्त्वाचं नाहीये. परमेश्वर एकच आहे ना. सेवा करा, तुमच्या मनातील मनोभावना स्वच्छ ठेवा, नितळ ठेवा आणि सांगितलेला तोडगा करा. ह्या सेवेने तुम्हाला भरपूर बदल होणार आहे. मेजून मांडणी करायला एक 10 मिनिटं लागतात, आरती होईपर्यंत एक 5 मिनिटं लागतात. ओम दीपाय नमो नमो म्हणायला फक्त 10 मिनिटात कापूर विजूनच जातो. कापूर जास्त वेळ टिकत नाहीये. एकच आपण वडी घ्यायचे. हे सेवा केल्यानंतर तुमची भरभराट बरकत कशी होते बघा. अत्यंत उच्च प्रज्वलित, एकदम अतिउच्च कोटीचा तोडगा सेवा आहे. तुम्ही करून बघाल. अशा असे अंगावर काळं वस्त्र नसावं, लक्ष्मी देवीची सेवा करताय, लाल, गुलाबी, पिवळं, निळं, हिरवं वस्त्र असावं. असो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला जर आणखी सेवेबाबतीत काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. नवीन सेवेकरी असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझा नंबर हवा असेल तर कमेंटद्वारे विचारा बिंदास. सेवेसाठी काही प्रश्न विचार असतील त्यासाठीच दिला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे ही जर तुम्ही सेवा हरतालिकेपासून गणपती बाप्पापर्यंत केली तर तुमच्या उद्योगधंद्यात, तुमच्या घरातील, तुमच्यात कोणताही छोटा मोठा प्रश्न असेल यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसून येईल झालेली प्रगती. ऑन the spot तुम्हाला रिझल्ट मिळतो. इतका प्रज्वलित, इतका महत्त्वाचा तोडगा आहे. मातीचं भांडं किंवा तामण, त्यामध्ये समुद्र मीठ, हळदीचं लेपन दिलेला दिवा, दिवा हा तुपाचाच लावा. बाजूला तुम्ही गुलाबजल टाकायचं, घंट्याचा नाद करायचा. नाद केल्याने घरात शांतमय वातावरण होतं, पॉझिटिव्ह राहतं. या गोष्टी टाळू नका. श्रीफळ इथं बसत नाहीये म्हणून आपण छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि लाल फूल वाहिलेला आहे. मी परत का सांगितलेलं आहे, सेवा करताना तुम्ही गडबड करता, एखादी गोष्ट चुकते, चुकली की मग कुठं ना कुठं तरी प्रॉब्लेम येतो, सेवेचे फळ पटकन मिळत नाही. तुम्हाला जर ह्या सेवेचं फळ, ह्या सेवेचा अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही हरतालिकापासून ते गणपती बाप्पाचे विसर्जन होईपर्यंत ही सेवा कर.
अदरवाईज तुम्ही शुक्रवारी, जर शुक्रवारी ही सेवा करू शकताय. दुसरी गोष्ट, अमावस्याला करू शकताय, सणासुदीलाही करू शकताय. असं नाहीये की जर हरतालिका ते गणपती बाप्पा, असं पण नाहीये. दीपावलीला, दीपावलीचा सण होईपर्यंत हा दीप तुम्ही घरात दक्षिण दिशेला लावून ठेवू शकताय. तुमच्या घराची बरकत कशी होते एवढ्या उपायाने तुम्ही मला कमेंटद्वारे सांगाल किंवा व्हॉट्सअपद्वारे जे जे येतात अनुभव त्या ताई निश्चितच सांगतील. असो, आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, बरकतीचा, भरभराटीचा आणि सेवेचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.